ही गोष्ट आहे सोळाशे अठ्ठ्याहत्तर सालची. सखुजी गायकवाड नावाच्या सेनापतीने बेळवडीच्या किल्ल्याला वेढा दिला. किल्लेदार एक स्त्री होती, सावित्रीबाई देसाई. बहादर स्त्रीने सत्तावीस दिवस किल्ला लढवला, पण सखुजीने शेवटी किल्ला जिंकला आणि विजयाच्या उन्मादात सूड भावनेने सावित्रीबाईवर बलात्कार केला. ही बातमी ऐकून शिवाजी महाराज संतापले. त्यांनी सखुजी गायकवाडचे डोळे काढायला लावले आणि त्याला जन्मभर तुरुंगात डांबले. स्वतःच्या विजयी सेनापतीला सुद्धा त्यांनी माफ केलं नाही आणि आज त्यांच्या नावावर काय चाललंय पहा. विशाळगड हिंसाचारामधील एक एक बाबी आता बाहेर येऊ लागल्या आहेत. शांतीसाठी स्त्री संघर्ष मंच या महिला संघटनेनं सत्यशोधन अहवाल तयार केला आहे. पीडितांना प्रत्यक्ष भेटून माहिती घेऊन त्यांनी हा अहवाल तयार केलेला आहे. स्वतःला शिवभक्त म्हणवणारी मंडळी काय लायकीची आहेत ते तुम्ही स्वतःच ठरवा. मला खात्री आहे, कोल्हापूरकर हा अहवाल शांतपणे वाचू शकणार नाहीत. कोणताही शिवप्रेमी शांत बसू शकणार नाही. अभिव्यक्ती चॅनलनं दिलेली ही टॅगलाईन वाचा. कोणत्या लायकीचे राज्यकर्ते आपल्याला मिळालेले आहेत तेही पहा. शिवरायांचं नाव बदनाम करणाऱ्या या कार्यकर्त्यावर आणि नेत्यावर आजसुद्धा पोलीस कारवाई करायला तयार नाहीत. सरकारला आणि पोलिसांना जाब विचारला नाही तर हे शिवाजी महाराजांचं नाव घेऊन कोल्हापूरचं मणिपूर करतील हे नक्कीच. हीच वेळ आहे कोल्हापूर वाचवण्याची. छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती शाहू महाराज की जय.